नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 13 जुलै 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे एकूण 63,453 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2500 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1600 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे 1000 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला 700 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.